भगवंतानी जेव्हा प्रल्हादांना सांगितलं की तुम्ही भक्ती मार्ग सांगायचं लोकांना, तर सांगा, भक्ती प्रेम करायला सांगा. प्रल्हाद महाराज राहिले पृथ्वीवर, राज्य केलं त्याने, खूप लोकांना भक्ती मार्ग सांगितला, ज्ञान मार्ग सांगितला, पण जास्तीत जास्त ना भक्ती प्रेमावर त्यांचे भर होते. भगवंतावर प्रेम करा म्हणायचे प्रल्हाद महाराज. मग त्यांच्या लक्षात आलं काही काळानंतर आणि त्यांनी स्वतः सांगितलं की भगवंतावर प्रेम होणं सोपी गोष्ट नाही. भगवंतावर कुणाचं तर ऐकून प्रेम होणं ही पण सोपी गोष्ट नाही. किंवा एखादा जीव स्वतः ठरवू शकत नाही की मला देवावर प्रेम करायचं आहे, नाही, त्याचं ते सामर्थ्य नाही आहे. मग कोणाचं सामर्थ्य आहे? भगवंतावर प्रेम कसं होईल? तो स्वतः ठरवलं तर होईल का? नाही. पहिली गोष्ट, त्यानं स्वतः जरी ठरवलं की तरी भगवंतावर तो प्रेम करू शकत नाही. काही लोकांच्या डोळ्यात पाणी पण येत नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही कुणाचं तर ऐकून किंवा कुणाचं तर बघून देवावर प्रेम करू शकत नाही. आता कोणी रडा लागलं, कोण देवासाठी व्याकुळ व्हायला लागलं, ते बघितलं तर तुम्हाला वाटतंय बाबा माझं पण प्रेम व्हावं. हा एक अंशात्मक प्रेम आहे तुमचं. तुम्हाला वाटतंय माझं पण असं प्रेम व्हावं, त्यासारखं तुम्ही रडायला बघचाल, एक दोन मिनिटं डोळ्यात पाणी पण येईल, पण नंतर तुम्ही विषय भोगामध्ये जाणार, तुमचं देवावर प्रेम नाही होऊ शकत. मग प्रेम होईल कसं? काय आहे साधन, काय आहे देवावर प्रेम होण्याचं? भगवान कृपा करतील का? नाही. देवावर भगवंतावर प्रेम होण्यासाठी भगवान पण कृपा करत नाही. प्रेम तर तुम्हाला करावं लागेल. तुम्हाला जन्म देऊनच कृपा केली भगवंताने. मग भगवंतावर प्रेम होईल कसं? ना भगवान कृपा करणार आहेत, ना तुम्ही स्वतः ठरवून सुद्धा देवावर प्रेम करू शकत नाही, ना कोणाच्या तर सांगण्यावरनं किंवा कोणाच्या तर बघण्यावरनं तुमचं प्रेम देवावर होऊ शकत नाही. मग देवावर प्रेम होईल कसं? कसं होईल? भक्त प्रल्हाद महाराजच सांगतात की देवावर प्रेम व्हायचं असेल ना तर भगवंताचा जो प्रेमी भक्त आहे ना, त्या प्रेमी भक्ताच्या चरणराजाची धूळ जरी मिळाली ना तर तुमचं देवावर प्रेम होऊ शकतं. बस, दुसऱ्या कुठल्या कारणानं देवावर प्रेम होऊ शकत नाही. भगवंताच्या प्रेमी भक्ताची, जी भगवंताच्या प्रेमात तल्लीन झालाय ना, त्या प्रेमी भक्ताच्या चरणाची रज मिळाला पाहिजे. मग आपल्यामध्ये ते भक्ती प्रेम उत्पन्न होत असते. आमच्या बाबांनी एक गोष्ट सांगितली होती, एक भावप्रसंग सांगितला होता. ज्या वेळेला बाबांचे एक मावस भाऊ होते, ते म्हणायचे, बा अरे तुझ्यामध्ये एवढं भक्ती प्रेम आहे, माझ्यामध्ये का असं भक्ती प्रेम होईना काय नाही. बाबांना पण लक्षात येत नव्हतं. मग एके दिवशी एक महात्म्यांची संगती भेटली. खूप मोठे महात्मा, दिवस रात्र केवळ प्रभूच्या प्रेमामध्ये तल्लीन असायचे.
मग त्यांची संगती भेटल्यानंतर एके दिवशी त्यांचं जे अंगावर घेतलेलं उपरणं आहे का, ते उपरणं त्यांचं तिथं बाजूला होतं. आणि मग काय झालं की त्या महात्म्याने सांगितलं बाबा ते द्या आम्हाला. मग ते उपरणं घेऊन त्या महात्म्याला देत असताना ते बाबांचे जे भाऊ होते ते मध्ये बसले होते. त्या उपरण्याचा स्पर्श झाला त्यांच्या मस्तकाला, डोक्याला थटून गेलं ते उपरणं.
हम्म.
ते थटून गेल्यानंतर एक कासावीसपणा झाला प्रभूबद्दल. काय झालं, जे महात्मा ते उपरणं घेऊन बसतात ना, ते उपरणं फक्त मस्तकाला थोडं स्पर्श झालं तर त्यांच्या मनामध्ये एक कासावीसपणा झाला.
असं असं असं.
आणि त्यांनी बाबांना विचारलं, बाबा मला असं कसं तरी व्हायला लागलंय. त्या महात्म्याने विचारलं, काय व्हायला लागलंय? नाही म्हणे, मला प्रभू कधी भेटतील? अचानकच त्यांना वाटलं प्रभू मला कसं भेटतील, कधी भेटतील? मग बाबांनी ओळखलं ह्याला अशी अवस्था काय आली. बाबांनी सांगितलं, बाबा म्हणले तुमचं उपरण्याला स्पर्श झालाय, हा उपरण्याचा महिमा आहे का? बाबा हसले, गप राहिले, काहीच बोलले नाहीत. त्यांनी भावाला बाहेर आणलं तर त्या भावाची अवस्था अशी झाली तुकोबाराच्या अभंगासाठी, कै ऐसा पात्र होईन मी लाभासी, नेनो ऋषिकेशी तुष्ट येईल, कै ऐसी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असे. ही अवस्था त्यांचा भाऊ असा रडायला लागला. नाही म्हणले मला भगवान भेटायला पाहिजे, नाही मला भगवंतावर प्रेम करायचं आहे, नाही मी भगवंताशिवाय राहू शकत नाही. ही कृपा महात्म्याच्या स्पर्शानं होते, हे भगवंताच्या कृपेनं होत नाही, हे कुठल्या ज्ञानानं होत नाही, हे कुठला वेदांताचा अभ्यास केल्यामुळे होत नाही. लक्षात घ्या, भगवंतावर प्रेम होण्याकरता भगवंताच्या प्रेमी भक्ताच्या चरणराजाची धूळ जरी मिळाली तरी बास झालं. आणि चरणरज होणं म्हणजे काय? संतांचं चरणरज होणं म्हणजे काय? संतांच्या चरणावरची धूळ होणं नाही. आपण धूळ होऊ शकत नाही, मग मनुष्य जन्म कसा? चरणराजाची धूळ म्हणजे काय माहित आहे का? स्वतःला शून्य समजणं, मी काहीच नाही, स्वतःची अक्कल जरा बी वापरणं नाही, तर्क लावणं नाही, कुठला कुतर्क करणं नाही, काहीच नाही, मला काहीच कळत नाही, माझे कुठली तत्व लावायची नाही, मला काय कळतंय म्हणायचं नाही, मला काय ज्ञान आहे म्हणायचं नाही, नाही हे बरोबर आहे ते बरोबर आहे, आहा ते जे सांगतील तेच माझ्यासाठी आज्ञा आहे, तेच मला शिरोधारी आहे, हे समजणं म्हणजे संतांच्या चरणाची धूळ समजणं आहे. डायरेक्ट त्यांच्या चरणाची धूळ येऊ मिळू शकत नाही, ते देत बी नसतात. कळतंय का? असे महिमा भगवत भक्ता भगवंताबद्दल प्रेम निर्माण होत असेल ना, त्यांची कृपा लागते, त्याशिवाय ते होऊ शकत नाही.